एखादा कलाकार असो वा सर्वसामान्य माणूस, प्रत्येकाचं स्वतःचं हक्काचं घर घेण्याचं हे स्वप्न असतं. बऱ्याच कलाकार मंडळींनी स्वतःचं हक्काचं घर घेतलं असल्याची आनंदाची बातमी चाहत्यांसह शेअर केली, तर काहींनी त्यांच्या घराची झलकही शेअर केली. अशातच एका मराठमोळ्या अभिनेत्याने घर घेतलं असल्याची गुड न्यूज चाहत्यांसह शेअर केली आहे. अभिनेता mangesh desai याने नवं घर घेतलं आहे. सोशल मीडियावरून नेमप्लेटची झलक दाखवत त्याने ही गुड न्यूज सांगितली. माघी गणेशोत्सवाचे औचित्य साधत त्यांनी त्यांच्या नव्या घरात गृहप्रवेश करत पूजा घातली असल्याचं पाहायला मिळालं. मंगेश यांनी त्यांच्या नव्या घराची नेमप्लेट दाखवत एक सुंदर व्हिडिओ शेअर करत ही आनंदाची बातमी दिली आहे. सुंदर अशा फुलांनी सजवलेल्या या नेमप्लेटने साऱ्यांचं लक्ष वेधून घेतलं आहे. या नेमप्लेटवर मंगेश शलाका साहिल देसाई हे नाव पाहायला मिळत आहे. यावेळी व्हिडिओमध्ये mangesh desai त्यांच्या पत्नी व मुलासह पाहायला मिळत आहेत. यानंतर आता थेट घराची झलक दाखवत एक खास व्हिडिओ त्यांनी सोशल मीडियावर शेअर केला आहे. मंगेश यांच्या नव्या घरात माघी गणेशोत्सवानिमित्त गणपती बाप्पाचं आगमन झालं होतं. यावेळी कलाकार मंडळींसह अनेक राजकीय मंडळींनीही त्यांच्या नव्या घरी हजेरी लावत बाप्पाचं दर्शन घेतलेलं व्हिडिओमध्ये पाहायला मिळत आहे. शिवाय या व्हिडिओमध्ये त्यांच्या नव्या घराची झलक पाहायला मिळत आहे. यात सुप्रसिद्ध अभिनेत्याच्या नव्या घरातील आकर्षक इंटेरियरने साऱ्यांच्या नजरा वळविल्या आहेत. याचबरोबर त्यांच्या या सुंदर घरातील देवघर खूपच आकर्षून घेणारं वाटलं. शिवाय फुलांच्या माळांनी सजवलेलं घर व केलेली रोषणाई त्या घराला अधिकच सुंदर बनवत होती. घर म्हणजे नुसतं विटांचं काम नसतं. घर पहाटेचं सुंदर स्वप्न असतं. घर नात्यांचे रेशीम बंध असतं. घर यात वास्तव्य करण्याचे अस्तित्व असतं. आणि जेव्हा गणपती बाप्पाचा आशीर्वाद आणि तुमच्या शुभेच्छांनी ते भरतं तेव्हा त्याला कोणाची दृष्ट लागू शकत नाही, असं कॅप्शन देत मंगेश यांनी त्यांच्या नव्या घराची झलक दाखवत एक व्हिडिओ सोशल मीडियावरून शेअर केला आहे. यावेळी बाप्पाच्या आगमनानिमित्त आलेल्या पाहुणे मंडळींनी घराची शोभा वाढवलेली पाहायला मिळाली.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.